नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. आज विषय असा आहे की आता बघा, मला सहा सात दिवस झालेत की मी आपली कार शिकतोय, ड्रायव्हिंग कार ड्रायव्हिंग मी शिकतोय. तर आता सातवा किंवा आठवा असं पण दिवस म्हणता येईल. तर आता मी आपल्या संभाजीनगरमध्ये जे ग्राउंड जे आहे, तर मी आता हे अयोध्या म्हणून आर टी ओच्या बाजूला मी गाडी शिकतो. भावांनो, आता काल परवापासून काय पाऊस नाही झाला, तर थोडंसं आहे व्यवस्थित, खालीवर खालीवर व्यवस्थित चाललंय. थोडंसं जास्त खड्डे वगैरे आहेत म्हणा, पण ते असे कोपऱ्याला आहेत, जास्त इकडे नाही आहेत. मधी पण आहेत म्हणा, पण आता ते पाऊस जास्त चिखल नाही झालेला आहे, त्याच्यामुळे ते काही जाणवत नाही. तर सहज भावांनो, मला आता जाता जाता मला असे एक दोन शेतकरी दिसलेत मला, कारण तुम्ही माझ्या अशा इकडे बघू शकता, इकडे इकडे सगळे म्हणजे कसे आजूबाजूला आपल्या आजूबाजूला जे आहे तिकडे असे शेतकरी थोडेसे जास्त राहतात, कारण इकडे मोकळी जागा आहे, शेतीचा भाग थोडासा जास्त आहे आपल्या आर टी ओ ऑफिसच्या ग्राउंडच्या बॅक साईडला. तर माळीवाडा म्हणून सुद्धा एक परिसर आहे इकडे बाजूला, आणि इकडे कसे शेतकरी लोक जास्त राहतात. तर मी आता एक दोन असेच आपले शेतकरी कष्टकरी लोक बघितलेत मी भावांनो. तर खरंच त्यांचा मला थोडासा अभिमान वाटतो, कारण मी ज्या बाबांना बघितलं, एक सायकल होती, एक सायकलवरती ते म्हणजे अशा मेथीची भाजी जी असते ना, तिच्या अशा खूप इकडनं अशा गठ्ठा बांधलेला होता. तर आता ते आजोबा म्हणजे फॉर एक्झाम्पल ते माझ्या वडिलांचे वडील असं म्हणता येईल की माझे आजोबाच म्हणता येईल, तसं त्या वयाची तो वयस, इतका वयस्कर माणूस इतकं सगळं असं घेऊन चाललाय. आणि आपण आजच्या काळामध्ये पाच पाच दहा हजार रुपयाला मेथीच्या भाज्या आपण घेतो म्हणा, किंवा कोथिंबीर कुठलीही भाजी घेतो तर आपल्याला दहा पंधरा रुपये थोडं जास्त वाटतं. तर थोडंसं नवल वाटलं मला की यार इतका वयस्कर माणूस आहे, इतकं सगळं साईडवरती असं ओझं चालत चालत घेऊन जातोय, म्हणजे मला थोडंसं खरंच मला थोडंसं आश्चर्यचकित सारखं वाटलं. तर आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही म्हणा, ते तर पुरा वर्ल्डमध्येच आहे म्हणा, किंवा आपल्या भारतामध्येच नाही, बाहेर सगळीकडेच आहे. पण थोडंसं आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडंसं भ्रष्टाचारीचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. काय आहे, तुमच्यासारखे माझ्यासारखे जे आणखी सक्सेस नाही झालेत म्हणा, किंवा आणखी स्वतःच्या पायावरती उभे नाही आहेत, किंवा स्वतःच्या पायावरती कोणी कोणी उभं आहे, किंवा स्वतःचा व्यवसाय कोणी करतं कोणी नाही करत, तर असे मुलं जे आहेत, तर असे मुलं जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये का कास्टिझममध्ये जास्त अडकून आहेत. तर काय आहे भावांनो, हा भ्रष्टाचार जर कधी संपवायचा असेल आणि तुम्हाला जर कधी खरंच वाटत असेल की आपल्या शेतकरी बंधूंना त्यांचा त्रास कमी झाला पाहिजे म्हणा, किंवा त्यांच्या मालाला जास्त हमी भेटली पाहिजे, तर हे जे दलाल लोक जे असतात ना, मधले जे ब्रोकर लोक असतात, जे एक गव्हर्नमेंट अधिकारी ए सी खाली बसतो, कूलर खाली बसतो, पद्धतशीर हप्ते घेतो, लोकांकडनं पैसे घेतो काम करायचे, परत शासनाची पगार ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये, तर काय म्हणजे किती अवघड आहे. आणि तुम्ही आणि मी आपलं उद्या कसं होईल आपण या विचारामध्ये पडलो. पण हे जे लोक जे आहेत, कारण तुम्ही खरं म्हणजे आपण अडकलो कुठं, आपण अडकलो खरं म्हणजे कास्टिझममध्ये. अरे हा असा, अरे हा तसा, अरे हा आचार, म्हणजे हा या हा या जातीचा, तो त्या जातीचा, आपण अडकलो इथंच. हा आपला आहे, हा फरक आहे, अमुक आहे, ढमूक आहे, आपण इथं अडकलो. पण एक अधिकाऱ्याची कधी जातच नसते, कारण अधिकाऱ्याला फक्त पैसा प्यारा असतो. तो कधी असा म्हणणार नाही की तू माझ्या जातीचा आहेस म्हणून तर तुझ्याकडनं मी पैसे नाही घेणार, असं तो कधीच म्हणणार नाही. तर भावांनो, सगळ्यात अगोदर लाईफमध्ये काहीतरी सक्सेस होईल असं काहीतरी करून दाखवा, त्याच्यानंतर अशा काही गोष्टी आपल्याला करता येतील, जेणेकरून ठीक आहे. आता मी तर कुठली गोष्ट नाही करत किंवा मी कुणाला कधी लालच पण देत नाही किंवा मी कधी कुठली गोष्ट करत पण नाही, पण माझ्यासारखे तुम्ही आहेत शिकणारे माझे विद्यार्थी आहेत, माझे भावासारखे तुम्ही सगळे आहेत, तर तुम्ही अशा गोष्टींना आळा घाला, कास्टिझममध्ये अडकू नका. आपण शिकतोय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, अशाच म्हणता येईल. कारण आपल्याला भरपूर गोष्टीचा आणखी अनुभव आलेला नाहीये, त्याच्यामुळं भावांनो अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करा, जास्त करून कास्टिझममध्ये अडकू नका. आपल्या गावामध्ये आपण ग्रामीण भागातले मुलं आहोत, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणा, आपल्या शहरामध्ये म्हणा, खूप फरक आहे. आपलं शहर पण आपलंच आहे, ग्रामीण भाग पण आपलाच आहे. फक्त इकडच्या डोक्यां लोकांची जी डोक्याची मानसिकता आहे ती वेगळी आहे आणि गावाकडच्या लोकांच्या डोळ्यांची मानसिकता आहे ती वेगळी आहे. कारण इथं कोणी आपण मरून पण जर कधी पडलो तर आपल्याकडे कोणी बघत नाही. तसंच आपल्या ग्रामीण भागात आहे, आपण लहानपणापासून सगळं बघत आलो, कसं कोणी काही करतं, कोण कसं वागतं. आपण सगळ्यांसोबत राहिलो, आपल्यासोबत मुस्लिम पण राहिला, मराठा, जैन म्हणा, धनगर म्हणा, वडरी म्हणा, शिकलकरी म्हणा, सगळ्या जातीच्या लोकांसोबत आपण राहिलो, सगळ्या गोष्टी बघितल्यात. त्याच्यामुळं आपण सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं. सरकार कोणाचं चाललं आणि कोण काय करतंय या गोष्टीकडे जास्त लक्ष नका देऊ. आपल्या घरात काय चाललं अगोदर आपण हे बघायचं, आपल्या आयुष्यामध्ये आपण काय घेऊन आलो आणि आपल्याला काय करायचंय आणि आपला दृष्टिकोन कसा आहे, तर आपण ह्या गोष्टीकडे फोकस केलं पाहिजे. कारण बाहेर राजकारणात कोणाचं काहीही चालो, आपल्याला त्याची काही घेणं देणं नाही. आपल्या फ्युचरमध्ये आपलं काय आहे, आपला गोल काय आहे, आपण कुठल्या गोष्टीकडे फोकस करतो ती गोष्ट फार महत्वाची. कारण आपला जर कधी दृष्टिकोन चुकला ना भावा, तर अख्ख्या आयुष्याची वाट लागून जाते. कारण मुळातच आपण गरीब आहोत. गरीब म्हणजे आपली कंडिशन, त्याच्यामध्ये आपल्या आई वडिलांनी आपल्याला खूप कष्ट करून शिकवलंय. तर थोडंसं विचार करा आणि तुम्ही पण असं कोणाबद्दल पण काही बोलायच्या पहिले किंवा कोणाला काही असं टार्गेट करायच्या अगोदर, नाव बोट ठेवण्याच्या अगोदर स्वतः आपण त्या लेवलला आहोत का बघायला पाहिजे.